नमस्कार, आमच्या बालधर्मशिक्षण या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण सव्वीस जानेवारीबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर सुरू करूया. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. सव्वीस जानेवारी हा दिवस आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आता तुम्हाला कदाचित प्रश्न पडेल की प्रजासत्ताक म्हणजे काय? प्रजासत्ताक म्हणजे असे राज्य जिथे लोक स्वतःच्या नेत्यांची निवड करू शकतात. याचा अर्थ भारतात प्रत्येकाला आपले हक्क आहेत आणि आपण सर्व समान आहोत. सव्वीस जानेवारी महत्त्वाचा का आहे? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, पण भारताला त्याचे स्वतःचे नियम आणि कायदे तयार करायचे होते. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचं नवीन संविधान लागू झाले. संविधान म्हणजे देश चालवण्यासाठीचे नियम आणि मार्गदर्शक तत्त्वे. त्या दिवसापासून सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. सव्वीस जानेवारीला काय होते? दिल्लीतील परेड. दरवर्षी दिल्लीमध्ये लाल किल्ल्यावर खूप मोठी परेड होते. सैनिक, शालेय विद्यार्थी आणि देशातील विविध राज्यातील झांक्या म्हणजेच प्रदर्शनं सादर केल्या जातात. भारताची ताकद, संस्कृती आणि विविधतेचा उत्सव साजरा होतो. ध्वजवंदन. शाळा, ऑफिस आणि सार्वजनिक ठिकाणी ध्वजवंदन केले जाते. राष्ट्रीय गीत गायले जाते. देशभक्तीची भावना. देशासाठी प्रेम आणि आदर व्यक्त करण्यासाठी गाणी, नाटके आणि भाषणे आयोजित केली जातात. सव्वीस जानेवारी आपल्याला आपल्या देशाबद्दल अभिमान वाटायला शिकवतो. संविधानाने आपल्याला शिक्षण, स्वातंत्र्य आणि समानता दिली आहे. आपल्याला नेहमी इमानदारीने आणि कष्टाने आपला देश उन्नतीच्या मार्गावर नेण्यासाठी काम करायचे आहे. तर मुलांनो, चला सर्वजण मिळून भारताचा अभिमान साजरा करू आणि आपला देश अधिक चांगला बनवण्यासाठी प्रयत्न करू. जय हिंद, जय भारत.